बेळंकी येथे खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात. कदमवाडीच्या वैशाली कोरे यांनी पटकावली ई व्ही स्कूटी. सरपंच जयश्रीताई पाटील यांच्याबद्दल महिलांच्यामध्ये कौतुकाची कुजबूज. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील, नवचेतना सखी मंच, मिरज तालुका कार्यक्षेत्र यांच्या वतीने खेळ रंगला पैठणीचा हा खास महिलांच्या करमणुकीसाठी बेळंकी येथे कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील हजारो महिला उपस्थित होत्या. महिलांच्या अंगभूत कलेला वाव देण्यासाठी व उत्स्फूर्तपणे खेळात सहभागी होण्यासाठी बक्षिसांची खैरात करण्यात आले होते. त्यामध्ये ई व्ही स्कूटर व पैठणी, फ्रीज व पैठणी, बत्तीस इंची L E D T V व पैठणी तसेच लकी ड्रॉ पद्धतीने पंधरा पैठणी व अंतिम फेरीतील सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू ठेवण्यात आल्या होत्या. स्पर्धेमध्ये शेकडो महिलांनी सहभाग नोंदवून जल्लोष करण्यात आला. यामध्ये गाणी, उखाणे, डान्स यामुळे महिलांची चांगलीच करमणूक झाली. विशेष म्हणजे फुगे घ्या फुगे या खेळाला चांगलीच दाद मिळाली. सौ जयश्रीताई पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करण्यासाठी विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. एकूण तीन अंतिम फेरीमध्ये स्पर्धा घेऊन बक्षिसे काढण्यात आली. त्यामध्ये ईव्ही स्कूटर व पैठणीच्या प्रथम विजेता ठरल्या वैशाली रोहित कोरे, कदमवाडी. फ्रीज व पैठणी विजेता ठरल्या साक्षी भगवान मासाळ, सलगरे व बत्तीस इंची L E D T V व पैठणीच्या मानकरी ठरल्या वैष्णवी बाबासो दबडे, कदमवाडी व लकी ड्रॉ पद्धतीने नंबर काढून पंधरा पैठणी देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माजी पंचायत समिती सदस्या सुवर्णाताई कोरे, गायत्री पवार, शोभाताई माळी, स्वाती घोदे, अनुराधा एककुंडे, रुपाली हारगे, सुलभाताई निकम, सुनंदा चौगले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे सहाय्यक सूत्रसंचालन बेळंकीचे युवा नेते अच्युत रणदिवे यांनी केले. पाहूया यावेळी मनोगत व्यक्त करताना मिरजपूर्व भागाचे नेते तानाजी पाटील बोलताना म्हणाले.
आंबेडकर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या बेळंकी गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आई यल्लम्मा यांना प्रथम या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिवादन करतो. नवचेतना सखी मंच या मिरज तालुक्याच्या वतीनं सौ जयश्रीताई तानाजी पाटील यांच्या पुढाकारानं आज या ठिकाणी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये उत्साहात साजरा होतोय आणि ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आणि आपणाला सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी या मिरज विधानसभा मतदारसंघाचे माजी पालकमंत्री कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊ यांच्या सुवर्ती पत्नी आणि आमच्या मावशी, तुम्हा आम्हा सर्वांच्याच मावशी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सोबत आलेले सर्व मान्यवर या ठिकाणी सलगरगावच्या पहिल्या लोकनियुक्त सरपंच आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम साजरा होतोय त्या जयश्रीताई तानाजीराव पाटील, त्यांच्यासोबत आलेले सलगरगावचे माजी सरपंच, विद्यमान सदस्य, उपसरपंच, सर्वच व्यासपीठावर मान्यवर, त्याचबरोबर या ठिकाणी अच्युतराव रणदेव असतील, शिवाजी माळे आहेत, आमचे महेश शिंदे आहेत, आमचे सर्व कर्मचारी आहेत, त्याचबरोबर पवार सर आहेत आणि आत्माराम जाधव, अर्जुन कदम, आमचे सलगरगावचे उपसरपंच बच्चू दादा व्यासपीठावर सर्वच मान्यवर, त्याचबरोबर या ठिकाणी पंचायत समितीच्या माजी सदस्या सुवर्ताई कोरे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर समोर उपस्थित या ठिकाणी बंधू भगिनी आणि मित्रजन हो. वास्तविक मिरज ग्रामीण भागामधल्या आपल्या माता भगिनींच्या कलागुणांना वाव देण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी मतदारसंघामध्ये विविध भागामध्ये या खेळ रंगला पैठणीच्या माध्यमातून तुम्हाला कुठेतरी चेतना मिळावी, नवचेतना मिळावी, प्रेरणा मिळावी अशा उद्देशाने हे आपण कार्यक्रम घेतोय. या कार्यक्रमासाठी खरोखरच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी नवचेतना सखी मंच जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या वतीनं मी सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि जास्त वेळ काही घेणार नाही. पुढील कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माता भगिनी मावशी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत, त्यामुळे खेळायला वेळ होतोय. आदरणीय सूर्यभाऊंच्या माध्यमातून या मिरज विधानसभा मतदारसंघाचा कायापालट झालेला आहे आणि खरोखरच या भाऊंच्या आशीर्वादाच्या माध्यमातून आणि मावशींच्या प्रेरणेतून, मावशींच्या सहकार्यातून या ठिकाणी जी काय या मिरज विधान मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, विविध विकास कामाच्या माध्यमातून जी काही प्रत्येक गावामधले भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी आहेत, खरोखरच त्या सर्वांनाच आदरणीय भाऊने आणि आदरणीय मावशीने तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. आणि नक्कीच आमचंही कर्तव्य ठरतं की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कोणत्याही निवडणुकीच्या माध्यमातून आदरणीय भाऊंच्या पाठीमागं उभं राहणं किंवा भाऊंचे त्या ठिकाणी केलेल्या कामाची पोचपावती त्यांना येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीच्या माध्यमातून देणं हे आमचं कर्तव्य ठरतं. आणि म्हणूनच या ठिकाणी भविष्यकाळामध्ये जसं भाऊ आपल्यावरती अतोनात प्रेम करतायत, आम्ही सुद्धा सर्वजण आपण सर्वांनीच मिळून भाऊच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहूया एवढीच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं नेटकं चांगलं नियोजन केलेलं आहे, त्या संयोजकांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात, आपलंही या ठिकाणी पुन्हा एकदा जयश्रीताई पाटील नवचेतना सखी युवा मंचच्या वतीनं तुमचा सर्वांचं स्वागत करतो आणि मी प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.